शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात पावसाची स्थिती सध्या विषम आहे. कुठे जोरदार सरी कोसळत आहेत तर अनेक भागात पावसाने उघडीप दिली आहे. आज वीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्या भागासाठी कसे असतील याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूयात आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी हवामान प्रणाली समजून घेऊया. सध्या एक प्रणाली राजस्थानच्या पश्चिम भागात सक्रिय आहे, तर मान्सूनचा आस उत्तर भारतातून निस्तारलेला आहे, ज्यामुळे त्या पट्ट्यात पावसाचे ढग दाटले आहेत. आपल्या राज्याचा विचार केल्यास विदर्भाच्या आसपास हवेच्या जोरदार क्षेत्राची स्थिती बनत आहे. याचा थेट परिणाम म्हणून संपूर्ण विदर्भात विजांच्या कडकडाटासह पाऊस सक्रिय झाला आहे. सकाळच्या सॅटेलाईट चित्रात हे स्पष्ट दिसत आहे की भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूरच्या उत्तर भागांत आणि गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये विजांसह जोरदार पाऊस देणारे ढग जमा झाले आहेत. कोकण किनारपट्टीवर अधूनमधून हलक्या ते मध्यम सरींची हजेरी लागत आहे, तर राज्याच्या इतर बहुतांश भागांत मात्र पावसाने उघडीप दिल्याचे चित्र आहे. आता पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यात पावसाची स्थिती कशी राहील. विदर्भातील जिल्ह्यांसाठी महत्त्वाचा इशारा. येत्या चोवीस तासांत भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह किंवा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस कायम राहील. शेतकऱ्यांनी या काळात विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरील स्थिती. दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील, तर उत्तर कोकणातील रायगड, मुंबई, ठाणे, पालघर आणि त्याचबरोबर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट या भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. एखादी जोरदार सर येऊ शकते, मात्र विशेष मुसळधार पावसाची शक्यता सध्या तरी नाही. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भाग, पुणे जिल्ह्याचा पूर्व भाग, अहमदनगरचा दक्षिण भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, सांगलीचा पूर्व भाग, तसेच सोलापूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्याचा थोडा दक्षिणेकडील भाग या पट्ट्यात तुरळक ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.